स्वागत आहे मित्रांनो तुमच्या व्हिडिओमध्ये मनापासून. आशा करतो मित्रांनो तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खुश असाल. आमचं पण खुशीच आहे मित्रांनो. तर मित्रांनो आज मी आलो होतो देवगडच्या देवगडच्या किसनगिरी बाबाच्या दर्शनासाठी. मी वर्षा म व आपलं माझं बाळ आलं होतं मित्रांनो. ह्या बघा अजून दर्शन चालू आहे. खूप उशिरा निघलं होतं मित्रांनो घरी, त्याच्यामुळे टाईमच झाला येतं यायला मित्रांनो. बघा हे इकडं एकदम मस्त वातावरण बघा मित्रांनो. इथं बजरंगबलीची व शनी महाराज महाराजांची मूर्ती आहे. बघा इकडं वातावरण कसं आहे. ते तिकडं बाळाला घेऊन वर्ष उभी आहे झाडाखाली. आणि इकडं नदी आहे मित्रांनो, तुम्हाला आपण जाऊच तिकडं बघायला. हे बघा तुम्हाला दाखवतो इथून नदी. हे बघा इकडं नदीचा एरिया आहे हा, एकदम छान असा नदीचा एरिया आहे. आपण जाणारच आहे मित्रांनो तिकडं. आणि तिकडं ते दिसतंय ना मित्रांनो, तिकडं बाबांची समाधी आहे. पण कसं आहे मित्रांनो, तिथं व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, म्हणजे व्हिडिओ फोटो वगैरे काढू देत नाही, त्याच्यामुळं मग साईडला आलो इकडं आणि मग ब्लॉगला सुरुवात केली मित्रांनो. आणि इथं स्वयंपाक घर आहे मित्रांनो, किचन आहे मोठं इथं संस्थांचं, किसनगिर किसनगिरी बाबा संस्थान. आणि दत्त मंदिर पण आहे समोरच, दाखवतो तुम्हाला मित्रांनो लांबूनच. कसं ब मध्ये जाऊ देत नाही मित्रांनो, तिथं फोटो काढत नाही असं मनाई आहे. तर चला बघू आता आपण. इथं बजरंगबलीची व शनी महाराजांची मूर्ती, दर्शन वगैरे घेतलं तिथं. हे बघ इकडं मस्त असं वातावरण तुम्हाला दाखवतो. दत्त महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो, श्री दत्त महाराज. बघा हे मंदिर आहे. ते मग मित्रांनो माणसाने मस्त माकड पाळलेले. वर्षा, अय वर्षा इकडे जायचं ना का बरं? हा हे बघा इकडे उद्यान आहे मित्रांनो, नदीवरचं छान असं वातावरण आहे. हे बघा मस्त पाळले बरं का त्यांनी, त्यांच्यासोबतच फिरतंय केव्हाच. हे बघा इकडे नदी आहे, इकडे मस्त वातावरण. संध्याकाळच्या टायमाला अजून भारी वाटतं. कसं आहे जास्त तिकडं जायला नको आपल्याला, टाईम झालाय ना तर गेलो असतो आपण तिकडं. चला इकडे जाऊ आता. हे बघा किसनगिरी बाबाची समाधीचं मंदिर पलीकडे, हे दत्त महाराजांचं मंदिर आहे. इथं दर्शन घेऊन आलो. मस्त असं निसर्गरम्य वातावरण व देवाच्या ठिकाणी एकदम मन शांत असं होतं दर्शनाला आल्यावर.
किती मोठं वृक्षाचं झाड आहे ते. हे बघा इथं पण मंदिर आहे. छान असं ग्राउंड आहे मित्रांनो इथं. अं, जत्रा भरते ना देवगडच्या बाबाची, तर इथं जेवाय वगैरेला माणसं बसतात. तिकडे हॉल आहे मोठा, तिकडे भक्त निवास आहे वाटते. श्री नवनाथ मार्तंडेश्वर मंदिर आहे मित्रांनो इथं. इथं दर्शन घेतलं, मस्त मंदिर आहे बाबाचं. इथं बस थोडं. हे बघा बाळ आहे, झोपलंय, दमलंय ते. सकाळपासून फिरतोय आम्ही इथं. हा, मस्त बसलो इथं. एकदम छान असं वातावरण आहे इथं. हे बघा हे मंदिर आपलं दत्त महाराजांचं. इथं कुत्रे मांजरे काय मस्त बरं का मित्रांनो. कसं लहानपणापासून येतो आम्ही तेव्हापासून तर बघतो जिथं कुत्रे. कसं बाबाचंच त्या ठाणं म्हटलं सगळे येतात आणि इथं कोणालाच बंदी वगैरे नसते. हे लिंबाचे झाड वगैरे खूप वर्षापूर्वीचे झाड आहे. ती विहीर तिथं समोर एक विहीर आहे मित्रांनो. जत्रेच्या टायमिंगला इथं खूप अशी गर्दी राहते सर्व ठिकाणी, एकदम माणसंच माणसं, जागा पण नसते इथं जास्त फिरण्यासाठी पण. हे भोजन हॉल आहे मित्रांनो. हे जत आपलं जत्राच्या टायमिंगलाच याच्यामध्ये माणसं वगैरे बसतात जेवायला. इथून तिथून खाली जायला रोड आहे समोरच मित्रांनो. हे बघा इथं वटवृक्षाचं वन आहे मित्रांनो इथं छोटंसं. हे बघा तिथं पोथी वगैरे वाचतात बाई माणसं. इकडे एक मंदिर आहे, तिथं सभा मंडप आहे. तिकडे कसं फोटो वगैरे काढू देत नाही. आणि हे वडाचं झाड बघा मित्रांनो किती मोठं आहे, खूप मोठं असं झाड आहे. इकडं भक्त निवास आहे अजून एक, बाहेर एक आहे आणि इथं एक आहे. बघा इथून असं दिसतंय, खूप छान असं आहे. चला जाऊ आपण. ती समोर दिसते ना मित्रांनो, ती किसनगिरी बाबाची समाधी आहे तिथे. आणि इथे दत्त महाराजांचं मंदिर हे समोर दिसतंय. हे दत्त महाराजांचं स- मंदिर. हे बघ इथं वनबाग छान असं इथं बघून छान वाटतंय बघा. पोथी वगैरे वाटतात बाई माणसं. इकडे एक मंदिर आहे देवाचं, एकदम छान असं वातावरण इथलं. आणि कसं ग- भाविक भक्त इथं कायम येत असतात, लांबून लांबून माणसं येतात मित्रांनो इथे.
खूप छान असं वातावरण असतं बरं का मित्रांनो. बघा आता श्री दत्त मंदिर श्री श्री क्षेत्र देवगड. कार कारण की मित्रांनो ह्या कमानीच्या मध्ये गेले ना की व्हिडिओ वगैरे काढण्यास मनाई आहे, तिथं फोटो वगैरे काय घेऊ देत नाही. त्याच्यामुळे जेवढ्या ठिकाणी आपल्याला जमलं तिथं फोटो वगैरे व्हिडिओ घेतले मित्रांनो मी. हे बघा मी इथं वातावरण बघा, हे वृक्षांना बघा, झाडांना किती मस्त डिझाईनमध्ये हे केलेलं आहे छान असं. हे झाडं बिडं छाटलेत मित्रांनो. आम्ही लहानपणी यायचो ना मित्रांनो, कारण की आम्ही कायम येत असतो इथं, म्हणजे माझा जन्म इथं झालेला आहे मित्रांनो. त्या बघा तिथं वर्षानं बाळ उभं आहे. आणि इकडं पण नारळाचे वगैरे झाडं आहे छान असे बघा, एकदम छान असं वातावरण बाबाच्या ठिकाणचं. तिकडून यायला आणि इकडून बाहेर यायला आहे मित्रांनो, तिकडून आतमध्ये जायचं तिकडून बाहेर यायचं. तर चला मित्रांनो निघू आता घरी ना, तर आपल्याला घ- घरी जायला भरपूर टाईम आहे, बाळ आहे सोबत, त्याच्यामुळे लवकर जावं लागणार आपल्याला. इथे चप्पल ठेवली होती मित्रांनो, लहानपणापासून आम्ही इथं चप्पल ठेवतो. ह्या बघा हे हे अशा जागा असते झाडांखाली, इथं चप्पल ठेवल्याने एकदम भारी <laughs> मध्ये नाही. तर मित्रांनो मी आता घरी आलोय, कारण की दर्शनाला गेलो होतो, दर्शन वगैरे करून निघायला टाईम झाला मित्रांनो. कारण रोडमध्ये जे नाही येता येता खूप असं वारा वगैरे सुटलं, त्याच्यामुळं म्हटलं पहिले आता घरी जाऊ. आता छोटं बाळ होतं सोबत, त्याच्यामुळं हे बघा घरी येऊन डायरेक्ट झोपला येतो, कारण की दमला मित्रांनो. आम्ही गेलो होतो सहज दवाखान्यात म्हणून, तसंच प्रोग्राम झाला दा देवाला जायचं, मग काय मग गेलो तसं दर्शन वगैरे घेतलं, एकदम छान असं वाटलं. कसं आहे <clears throat> आता पावसाळा चालू आहे मित्रांनो, पावसाला पावसाळा म्हटलं नदीला पण खूप पाणी असतं तिथं, आणि सगळीकडे म्हणजे एकदम गारवा आणि कसं हिरवळ पसरलेली आहे सध्या. तर ते बघून इतकं मन पस प्रसन्न होतं ना, एकदम छान असं वाटलं मित्रांनो. तुम्हाला कसं वा- वाटलं मित्रांनो तिथलं वातावरण नक्की कमेंटमध्ये कळवा. आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा मित्रांनो. आपण भेटू एक पुढच्या एक ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर सर्वांना जय आदिवासी व शुभरात्र सर्वांना, व भेटू आपण पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये.